नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असणार आहे. आज आपण चाललो आहे अमृता वहिनीकडे केळवणासाठी. तर मी आता फ्रेश होते, जेवण वगैरे केलं आहे, भांडी वगैरे झाली माझी. आता आपण निघूया. ती मला एकदा बोलून गेली 1 वाजता, पण मी तिला बोलली की मी थोड्या वेळाने येते, तू जेवून घे, कारण मला भूक नाही लागत 1 वाजता. आम्ही 3 वाजता जेवणाचा टाईम आहे आमचा, माझ्यामुळे तिला लेट नको. मग आता वाजले 2, मी लगेच तयार होते आणि लगेच भेटते तुम्हाला तयार झाल्यावर. माझी तयारी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मी आज पर्पल कलरची साडी घातली. तर मी आता इथून निघते, तुम्हाला दाखवते आमच्या किती जवळ राहते ती. चला चल, तर निघूया आपण. हे आपलं इकडे घर आणि इथं आपण चाललो आहे आता. मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. हाय हो. तेव्हा किती छान welcome केले तिने आपलं. ओ वाव, फुल एंट्रन्स फुलं बिलांनी सजवलं. ओ नाही का वहिनी, खतरनाक. हे आपल्या अमृता वहिनीचं घर आहे. खूप छान रीत्याने तिने केळवणाचं जेवण सजवलंय.
ती जेवून घेतलेली होती आणि मला एवढी भूक लागलेली, 3:30 वाजलेले, तर मग मी पटकन जेवायलाच बसली आणि मग आम्ही गप्पा मारत जेवत होतो. आणि जेवणामध्ये मेनू होता वटाणा पनीर, खीर, भात, वरण आणि पुऱ्या. तिने सगळं सकाळी बनवलेलं होतं आणि थोडं थंड झालेलं म्हणून तिने मला पुन्हा गरम करून दिलं की थंड नको खायला म्हणून. आणि मग आम्ही गप्पा मारत मारत जेवत होतो. इथे बाजूला आहे ती आरोही आहे. तिची थोडी तब्येत बरी नव्हती म्हणून ती शांत होती, नाही तर खूप मजा मस्ती करत असते ती हर टाईमला. आमच्या जेवण खूप छान झालेलं होतं आणि मग मी जेवून घेतल्यावर थोड्या तिने आवरलं घर आणि ती बोलली थांब म्हणून, जाऊ नको. मग गप्पा मारत थोडा वेळ मी बसली जेवण जिरेपर्यंत. आमच्या गप्पा म्हणजे त्याच चाललेल्या, जेव्हा आमच्या घराला आग लागलेली तेव्हा ती सांगत होती, जेव्हा तुमचा ब्लास्ट झाला सिलेंडरचा तेव्हा इकडे सगळे तडे गेलेले ते दाखवत होती. पण तो सगळा वाईट काळ होता, तो आता गेला. त्यानंतर तिने
मस्त तिने अशी रांगोळी काढून घेतली स्वस्तिकची आणि पाट ठेवून ती मला बोलली त्याच्यावर बस. आणि त्यांच्या अलिबागच्या साईडकडे केळवणाला आल्यावर तेल टाकतात डोक्यात नवरीच्या, तर तिने तेल टाकलं, मला गुलाब दिला लावायला, हळदी कुंकू केलं आणि माझी आरती ओवाळून घेतली. आणि ते झाल्यानंतर मला सुंदर असं गिफ्ट पण तिने दिलं, तर मी तिच्या पाया पडून मग निघाली. मग आपलं आजचा हा केळवण असा होता.
आम्ही आत्ता मावशीकडे निघालो आहे. मी, ओंकार आणि आशू आणि राज पहिलेच गेले गाडीने. आमची गाडी सर्व्हिसिंगला दिली आहे. मी आत्ता गिट्टी मावशीच्या घरी आले आणि मी आजीला बोलली आम्ही टीव्हीवर येतोय. आजीचं रिॲक्शन बघा.
चॅनलच्या सक्सेस साठी साईबाबांचे घेतले तर.
On this auspicious occasion, I hope your day is filled with
आजीला आपल्या टीव्हीवर व्लॉग दाखवत होती मी, तर मजा मस्ती करून आम्ही तिथून निघालो. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.